nirbhid swarajya टीव्ही, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
रघुनाथ ढोले, लासुरा बुद्रुक, तालुका शेगाव, जिल्हा बुलढाणा येथील शेतकरी असून आता रोवणीचा पाऊस पडल्यामुळे कामाची लगबग वाढली असून आता पेरणीपूर्व मशागत ची मोठी घाई सुरू आहे आणि आता पेरणी म्हणजे पेरणी सुरू होणार आहे. कारण हवामान खात्याने बी स सतरा तारखेपासून चांगला पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. यंदा मान्सून लवकर असल्यामुळे मिरगात पेरणं हो पेरणं होणार आहे, त्यामुळे कामाची लगबग सुरू आहे. आणि यावर्षी कपाशीला जास्त खर्च असल्यामुळे बोंडअळी येत त्याच्यावर बोंडअळी येत असल्यामुळे यंदा सोयाबीन पिकाकडे शेतकऱ्याचा कल जास्त आहे आणि सोयाबीनचा पेरा यंदा जवळपास सत्तर ऐंशी टक्के सोयाबीनचा पेरा आहे. असं असं हे यंदाचं वातावरण आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.